maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पिलांद्री_सोमनाळा नहराजवळ दिवसाढवळ्या अवैध माती उत्खनन, महसूल विभाग झोपेत की भ्रष्टाचारात बुडालेला? भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील पिलांद्री_सोमनाळा नहराजवळ शासनाची परवानगी नसतानाही मोठ्या प्रमाणात अवैध माती उत्खनन सुरू आहे. लोकांच्या डोळ्यासमोर माती चोरी उघडपणे सुरू असताना महसूल विभाग कुठं होता? महसूल अधिकारी झोपेत आहेत का की त्यांच्या डोळ्यांवर नोटांची पट्टी बांधली गेली आहे, असा थेट नागरिकांचा आरोप आहे. नागरिकांकडून तक्रार मिळाल्यानंतर महसूल कर्मचारी घटनास्थळी पोहोचले, पण आर्थिक देवाणघेवाणीनंतर सगळं प्रकरण दाबण्यात आलं, असा संतापजनक आरोप नागरिकांकडून केला जातोय. सरकारचं नुकसान, पर्यावरणाची हानी आणि कायद्याचा खुला चुराडा, तरी अधिकारी गप्प. हे कोणाचं संरक्षण चाललंय? कोणाच्या आशीर्वादानं दिवसाढवळ्या शासनाची फसवणूक होत आहे? जनतेची मागणी एकच आहे, भ्रष्ट महसूल अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई करा, नाहीतर जनता शांत बसणार नाही.